समशेरपूर येथील मधुकर ढोन्नर यांचा वळू ठरला चॅम्पियन. अकोले Yuva Dhyeya. महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून प्रसिद्ध असलेल्या बारी जहागीरदारवाडी येथे यात्रेच्या निमित्ताने डांगी जनावरांचे भव्य प्रदर्शन नुकतेच संपन्न झाले. या प्रदर्शनात समशेरपूर येथील मधुकर कारभारी ढोन्नर यांचा वळू ठरला चॅम्पियन. कळसुबाई यात्रेच्या निमित्तानं एप्रिल महिन्यात देशी विदेशी जनावरांचे प्रदर्शन भरवले जाते. यावर्षी डांगी जनावरांचे भव्य असे प्रदर्शन पार पडले. आदिवासी बांधवांनी आपल्या बैलजोड्या खरेदी विक्रीसाठी येथे आणल्या होत्या. अकोले तालुक्याबरोबरच इगतपुरी, संगमनेर, जुन्नर, सिन्नर आदी तालुक्यातून हजारो जनावरे या प्रदर्शनात दाखल झाली होती. तीन दिवस चाललेल्या या यात्रा महोत्सवात आणि प्रदर्शनात हजारो नागरिकांनी उपस्थिती लावली. यावर्षी जनावरांच्या रिंगणात चाळीस शेतकऱ्यांनी आपली जनावरे उतरवली. या प्रदर्शनाचे उद्घाटन तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी सरपंच पंढरीनाथ खाडे, यात्रा कमिटी अध्यक्ष हिरामण खाडे, पोलीस पाटील नामदेव खाडे, युवक अध्यक्ष अक्षय आभाळे, पशुवैद्यकीय अधिकारी अशोक धिंदळे तसेच सर्व सदस्य उपस्थित होते. आमदार डॉक्टर लहामटे यांनी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान देऊन डांगी जनावरांचे पालनपोषण करण्याचे महत्त्व यावेळी सांगितले. प्रदर्शनात समशेरपूर येथील मधुकर कारभारी ढोन्नर यांचा दोन दातांचा वळू चॅम्पियन ठरला. वळू गटात प्रथम क्रमांक आदतमध्ये जालिंदर निवृत्ती गंगावणे ढोकरी, दोन दात गटात मधुकर कारभारी ढोन्नर समशेरपूर, सहा दात गटात डांगे गोपालक संघटन वडवली त्र्यंबकेश्वर, चार दात गटात किसनभाऊ गंभीरे गंभीरवाडी, दुभती गाय गटात ज्ञानदेव विठोबा कासार शेरणखेल, कालवड गटात दत्तू तुकाराम कोकणे शेरणखेल, तर गाभण गाय गटात दत्तू दामू वाजे खंडभैरव यांची प्रथम क्रमांक निवड झाली. क्रमांक प्राप्ती केलेल्या जनावरांच्या मालकांना ट्रॉफी व सर्टिफिकेट देऊन सत्कार करण्यात आले. कार्यक्रमास माजी उपसभापती भरतराव घाणे, ग्रामसेवक माधव धोंगडे, बारीच्या सरपंच वैशाली खाडे, तुकाराम खाडे, वासळीचे सरपंच काशीनाथ कोरडे, राजू काळे, बाळू शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रदर्शनात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली राजूर पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेतली होती.